दर्शको नमस्कार. राजनीतीची वारी मतदाराच्या दारी या विशेष कार्यक्रमात मी दत्ता केरे आपण सर्वांचं स्वागत करतो. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण आलेलो आहोत सोलापूर शहरातील आकाशवाणी केंद्र या परिसरात. या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात, काय त्यांच्या समस्या आणि त्यांचा विकास झालाय का. चला तर मग, काय तुझं नाव?
पवन हिरण्णा देसाई.
कोण आहेत आमदार? आमदार
आमदार कोण आहे तो? सुभाष बापू देशमुख आहेत म्हणून ऐकलंय मी, तर रस्त्यावर प्रभागात कधीच बघितलं नाही आजपर्यंत.
कधी भेट वगैरे त्यांच्याशी?
फोटोवर बघितलंय आणि बातमीवर बघितलंय, असं रिअलिटी मध्ये बघितलं नाही.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, कशी वाटली तुम्हाला?
आता लाडकी बहीण योजना काढली, तेलाचा भाव वाढवलं, डिझेलचा भाव वाढवला, पेट्रोलचा भाव वाढवला, त्यामुळे तिथे कव्हर करायला लागले त्यांनी. लाडकी बहीण आणि हे जे बसचं फुकट बस आहे ते सगळं कव्हर करायला लागले.
कोण आहेत आमदार?
सुभाष बापू देशमुख.
सुभाष देशमुखांनी विकास केलाय का?
काय पण नाही.
काय नाही. कधी त्यांच्याशी भेट वगैरे झाली का तुमची?
एकदा झाले की गाडी अडवलो होतो साहेब इथं मागच्या पावसाळ्यातच.
हा हा.
साहेब इथं दलदल भरपूर आहे, पावसा येऊन बघा सगळं वातावरण, ऑफिसला येऊन माहिती द्या म्हणले, त्याच्यानंतर काय आले नाही.
आमदार बापू.
बापूंनी विकास केलाय का?
इकडं नाही झाला.
नाही झाला. काय नेमकं झालं काय नाही?
नेमकं झालं काय म्हणजे आता काय सांगावं
नाही, काम काय झालं नाही तुमचं बापूंच्या तुम्ही बापूच्या मतदारसंघात आहात, तुमचं कुठलं काम झालं नाही?
ते काय आम्हाला सांगू शकत नाही आम्ही.
कोण आहेत आमदार?
आपले बापू.
बापूंनी विकास केला का हो त्या भागात?
बापूने आमच्यावर भरपूर विकास केलेला आहे, भरपूर भरपूर.
भरपूर विकास केला. काय केलंय?
ड्रेनेज आहे, पाणी आहे, लाईट आहे, रोड आहे. आम्हाला जेवढा पाहिजे तेवढा विकास केलेला बापू.
पण सध्या दक्षिण मध्ये बापूंना विरोध केला जात आहे, काय वाटतंय तुम्हाला?
हा हा, विरोध करू नये बापूला, करू नये.
करू नये. नाव सांगा, कुठे राहायला?
रशीद शेख, आकाशवाणी केंद्र.
कोण आहेत आमदार?
सुभाष देशमुख.
कधी भेट वगैरे झाली का त्यांच्याशी?
नाही भेट झाली अजून. खंदारेचं काम चांगलं झालेलं आहे.
हा.
सुभाष देशमुखचं इथं काहीही नाही.
दक्षिण सोलापूरमध्ये नवीन चेहरा हे सध्या चर्चेला आहे, काय वाटतं तुम्हाला? सुभाष बापू देशमुखच पुन्हा आमदार होतील का नवीन पुन्हा चेहरा येईल?
बापू होणार नाही असं मला 100% खात्री आहे.
का बरं?
जनतेचा आक्रोश आहे ना. गेल्या 5 वर्षात आज तुम्ही हातवाड भागात जर फिरलात ना तर गुडघाभर चिखल आहे. म्हणजे डेअरी मिल्क चॉकलेट कसं फ्रीज मध्ये ठेवल्यावर वितळल्यावर कसं होतं तसं प्रकार आहे. तुम्हाला वाटलं तर मी व्हिडिओ देतो.
काय मामा नाव आपलं?
माझं नाव बलराम नारायण कोतलापुरे, आकाशवाणीची पाठीमागे.
कुठे राहायला? कोण आहेत आमदार?
सुभाष बापू पाटील देशमुख, सुभाष देशमुख, सुभाष देशमुख.
पाटील नाही देशमुख, बघा नाव बी माहित नाही.
कधी त्यांची भेट वगैरे झाली का तुमची?
एकदा भेट झाली, एकदा भेट झाली.
काय आपल्या भागाच्या समस्या वगैरे तुम्ही त्यांना सांगितलं?
समस्या होती म्हणून सांगितले होते, म्हणून ते प्रभागाकडले कोणते प्रभाग अधीक्षक असते त्यांना सांगा, मग त्यांनी नाही केलं तर मला सांगा म्हणून म्हणले ते.
कधी आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल मग?
ज्यांनी विकास करेल त्याला आमदार म्हणून.
सोमेश वैद्य हे नाव सध्या दक्षिणमध्ये चर्चेत आहे, काय वाटतं तुम्हाला?
वैद्य आहे की नाव चांगलं आहे आणि मंत्रालयामध्ये पण त्यांचं चांगलं ओळख आहे, कामाचा माणूस, ॲडव्होकेट आहे.
नाव चांगलं.
मग त्यांनी आमदार झाल्यावर विकास होईल का, काय वाटतं?
विकास होईल म्हणजे करून घेऊ. विकास म्हणजे काय, त्यांचं ऑफिस आपल्याच भागात बनवायला लावू त्यांना.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कुणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल दक्षिणमध्ये?
आता चालूच <laughs> काय सांगू शकत, काय सांगू शकत नाही.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली ती कशी वाटली तुम्हाला?
काय चांगलं आहे की.
पण विरोधकांकडून त्याला विरोध केला जात आहे की ते सरकारने दाखवलेलं गाजर आहे म्हणून, तुम्हाला काय वाटतं?
जेवढा दिवस मिळते तेवढा दिवस फायदा घ्यायचा, मला माझं एक मत आहे.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, कशी वाटली तुम्हाला?
चांगलं आहे सर.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मग कुणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
नवीन चेहरा पाहिजे.
नवीन चेहरा.
हा, जुने कटाळे.
नवीन चेहरा म्हणजे आता दक्षिणमध्ये सोमेश वैद्य हे चर्चेला आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
नवीन भाजपचा बाले किल्ला आहे, नवीन हे पाहिजे.
नवीन पाहिजे. सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, कशी वाटली तुम्हाला?
हा, समजायला फायदा झाला, समजायला हे झालं, हे चांगलं हे केलं.
ठीक. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कुणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
भाजपचाच आमदार होईल.
भाजपचा. भाजपनं काय केलं, विकास वगैरे काय केलाय?
विकास केले, रस्ते सगळे केले की आमच्या भागातले सगळे रस्ते केले सगळे पूर्ण.
सगळे समृद्धी महामार्ग आमच्या प्रभाग 19 मध्ये केलेला आहे.
सध्या सोलापुरात, दक्षिण सोलापूरमध्ये सोमेश वैद्य हे नाव चर्चेत आहे, काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे. आहेत, पण त्यांचं सामाजिक कार्य नाही अजून तेवढं नाही आहे जास्त, लोकांना जास्त माहिती नाही आहे. आमच्या प्रभागात येऊन गेले त्यांनी, भेट झाली आमची, त्यांची भेट झालेली आहे.
दर्शक हो, आपण सध्या सोलापूर दक्षिण मधील आकाशवाणी केंद्र या परिसरात आपण आज या ठिकाणी सर्वे केला आहे. नागरिकांनी सांगितलं की त्यांच्या भागात विकास झालाय, काही प्रमाणात नाही झालाय, पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नवीन उमेदवार पाहिजे म्हणून देखील नागरिकांच्या मधून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.